नमस्कार, PT Fashion World या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी सोप्या पद्धतीने कमी खर्चात आणि कमी वेळेत घरच्या घरी बनवू शकता अशा वस्तू ब्लाऊज शिवून उरलेल्या कापडापासून बनवणार आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे अशा प्रकारची कोणतीही कापड असेल तरीही चालेल, नसेल तर विकत घेऊनही बनवू शकता. 1 मीटरमध्ये खूप साऱ्या वस्तू बनवू शकता. पहिली वस्तू बनवणार आहे purse. Purse बनवण्यासाठी 8.5 सेंटीमीटर रुंदी आणि 10 सेंटीमीटर लांबीचे कापड घेतले आहे. पहिल्यांदा कापड, कॅरीबॅग आणि अस्तर जोडून घ्यायचे आहे. कॅरीबॅगऐवजी तुम्ही कॅनव्हास पेपरही वापरू शकता. चारी बाजूनी जोडून झाल्यानंतर बाजूला असलेले एक्स्ट्राचे कापड कापून घ्यायचे आहे. कापडाच्या सरळ बाजूवर उलट चेन ठेवायची आहे आणि दोन्ही एकत्र जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर चेन पलटवून त्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर कापडाच्या अस्तरकडच्या बाजूला मध्य सेंटरला कॅरी बॅग डबल फोल्ड करून कपड्याच्या दोन्ही बाजूला जोडून घ्यायची आहे. कॅरी बॅगऐवजी तुम्ही तुमच्याकडे असलेले अस्तरचे कापड किंवा कोणतेही कॉटनचे कापड असेल तर तेही वापरू शकता. चेनच्या सरळ बाजूवर उलट कापड ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर चेन पूर्ण खोलून ज्या बाजूला दाबटीप मारली नव्हती त्या बाजूला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारून झाल्यानंतर पुन्हा चेन बंद करायची आहे आणि शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना 2-3 वेळा शिलाई मारायची आहे आणि व्यवस्थित लॉक करायची आहे. दुसऱ्या बाजूला शिलाई मारताना चेन थोडीशी खोलून आतल्या बाजूला घ्यायची आहे आणि नंतरच शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर चेन खोलून घ्यायची आहे आणि कापड पलटवायचे आहे. हाताच्या किंवा कैचीच्या किंवा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने कॉर्नर व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. खूपच कमी वेळेत आणि कमी खर्चात ही purse बनवून तयार होते. या purse ला तुम्ही अजून एखादी चेनही वापरू शकता. अशी purse बनवताना तुम्ही कापड अर्धा किंवा 1 इंच कमीही वापरू शकता. या purse मध्ये मोबाईल आणि तुमचे सर्व साहित्य व्यवस्थित राहू शकते. दुसरी वस्तू बनवणार आहोत पाऊच. पाऊच बनवताना 9 आणि 10 सेंटीमीटर लांबीचे कापड आणि अस्तरचे कापड घेतले आहे. कापड आणि अस्तर एकावर एक व्यवस्थित ठेवून कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे.
तुम्ही वापरणार असाल ते कापड जर पातळ असेल तर कापड आणि अस्तरच्या मध्ये कॅरी बॅग किंवा कॅनव्हास पेपरही वापरू शकता. बाजूला बाहेर आलेले एक्स्ट्राचे कापड कापून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचे आहे. कापड पलटवून सरळ करून घ्यायचे आहे आणि कापडाच्या सरळ बाजूवर उलट चेन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना शिलाई डबल मारायची आहे. त्यानंतर चेन पलटवून दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारून झाल्यानंतर चैनीच्या सरळ बाजूवर उलट कापड ठेवून पुन्हा शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर चेन पूर्ण खोलायची आहे आणि ज्या बाजूला दाबटीप मारली नव्हती त्या बाजूला दाबटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर चेन पुन्हा बंद करायची आहे आणि कापड व्यवस्थित करून कापडाच्या मध्य सेंटरपासून वरती अशा प्रकारे 1-1 इंचाचे बॉक्स बनवायचे आहेत. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाईन मारल्यापासून वरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना व्यवस्थित लॉक करायची आहे. दुसऱ्या बाजूला शिलाई मारताना चेन थोडीशी ओपन करून आतल्या साईडला घ्यायची आहे आणि नंतरच शिलाई मारायची आहे. त्यानंतर जिथे बॉक्स बनवले होते तिथे व्यवस्थित कापून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूला जोडून झाल्यानंतर चेन ओपन करून घ्यायची आहे आणि कापड पलटवायचे आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे purse चे केले होते त्यासारखेच याचेही कॉर्नर सरळ करून घ्यायचे आहेत. 1 मीटर कापडामध्ये 38 साईजचे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर उरलेल्या कापडामध्ये मी हा पाऊच आणि purse बनवली आहे. अजून थोडेसे कापडही शिल्लक आहे. हा पाऊच तुम्ही मुलींना आणि स्त्रियांना दोघींनाही वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.